शरद पवार आणि अजित पवार राष्ट्रवादीच्या एकीकरणासंदर्भात खासदार सुनील तटकरे यांनी मोठं विधान केलंय. अजित पवार आणि आम्ही निर्णय घेतलाय, एकीकरणाचा विषय येत नाही. अजित पवार राष्ट्रवादीने मोदी आणि शहा यांच्या नेतृत्वात काम करण्याचा निर्णय घेतलाय असे सांगून एकीकरण विषयाला पूर्णविराम दिलाय.
सुनील तटकरे आज सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी पंढरपुरात आले होते. दर्शनानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी राष्ट्रवादी एकत्रीकरणाचा प्रश्न छेडला. त्यावेळी राष्ट्रवादीच्या एकीकरणासंदर्भात सुनील तटकरे यांनी एक मोठं विधान केलंय. अजित पवार व शरद पवार यांची राष्ट्रवादी पुन्हा एकत्र यावी यासाठी मी विठुरायाला कोणतंही मागणं घातलेलं नाही आणि ते घालण्यात कोणतंही कारण नाही, असं मोठं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलं आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मिळून एन डी ए सोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला आहे. उद्याच्या राजकीय भविष्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे, त्यात आम्हाला यश मिळत राहो. या विचारांशी जे असतील त्यांच्यासोबत आहोत. सुनील तटकरे यांच्या विधानामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी शक्यता सध्या तरी नसल्याचं स्पष्ट झालंय.
मी पांडुरंगाच्या चरणी, आई तुळजाभवाच्या चरणी, स्वामी अक्कलकोट महाराजांच्या चरणी सहपरिवार त्या ठिकाणी आलो नतमस्तक होण्यासाठी. दरवर्षी मी भाविकतेने या ठिकाणी येत असतो. कुठलीही अपेक्षा मनामध्ये न ठेवता निरपेक्ष बुद्धीने आपण परमेश्वराची आलोचना केली की त्याच्यातून एक सात्विक समाधान मिळत असतं. आज तो माझ्या मनामध्ये कुठला विषय नाही, कारण मी कुपमंडूक प्रवृत्तीचा नाही. पांडुरंगाच्या चरणी दर्शन घ्यावं आणि अवघ्या महाराष्ट्राला बळीराजाला सुखीचे दिवस यावेत हीच आज पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे. मी सांगितलं की मी एक सात्विक आहे, माझ्यावरती संस्कृती आहे. आज पांडुरंगाचं दर्शन, आई तुळजाभवानीचे दर्शन, स्वामींचं दर्शन एकदा निष्कामपणाने आपण घ्यायचं, प्रार्थना करायची महाराष्ट्रासाठी, ती महाराष्ट्रासाठी प्रार्थना त्या ठिकाणी केली. यापेक्षा या या यापेक्षा आज काही विषय नाही.